दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकात भारतीय संघाने विजयी सुरुवात केली आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर अमेरिकेला पराभूत केल्यानंतर आता सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील मेन इन ब्लू आपला दुसरा विजय मिळवण्यासाठी दिल्लीच्या ऐतिहासिक अरुण जेटली स्टेडियमवर सज्ज आहे. नामिबियाचा संघ जरी अंडरडॉग असला तरी ते भारताला धक्का देण्याचा प्रयत्न करतील. गेरहार्ड इरास्मसच्या नेतृत्वाखालील नामिबियाकडे रुबेन ट्रम्पलमन सारखे गोलंदाज आहेत, जे सुरुवातीला विकेट्स घेण्याची क्षमता ठेवतात. मात्र भारताच्या जागतिक दर्जाच्या फलंदाजीसमोर टिकाव धरणे त्यांच्यासाठी कठीण असेल, कारण गतविजेता भारत या सामन्यात विजयाचा प्रबळ दावेदार आहे. अभिषेक शर्मा आणि ईशान किशन यांची स्फोटक सलामी, मधल्या फळीत सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या यांचे आक्रमण नामिबियासाठी मोठे आव्हान असेल. दिल्लीची खेळपट्टी सामान्यतः फलंदाजीसाठी पोषक असते, पण फिरकीपटूंनाही येथे काही प्रमाणात मदत मिळू शकते. कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांच्या फिरकीची जादू दिल्लीच्या प्रेक्षकांना पाहायला मिळेल. हा सामना दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियममध्ये बारा फेब्रुवारीला रंगणार आहे. तुम्ही हा सामना स्टार स्पोर्ट्स नेटवर्कच्या टीव्हीवर पाहू शकता आणि जिओ हॉटस्टार ॲप व वेबसाईटवर याचे लाईव्ह स्ट्रीमिंग पाहू शकता. भारत आपला विजयी रथ पुढे नेऊन ग्रुप ए मध्ये अव्वल स्थान कायम राखण्याचा प्रयत्न करेल. हा सामना जिंकून भारत आपली बाद फेरीतील जागा अधिक भक्कम करू इच्छितो आहे. मित्रांनो, या सामन्यात कोणता खेळाडू धमाका कामगिरी करेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.